माढ्याचा तिढा सुटणार का? रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकर यांच्या देवेंद्र फडणवीसांनी सागर बंगल्यावर मध्यस्थी घडवून आणल्याच्या बातम्या आल्या. तर तिकडे धैर्यशील मोहितेंनी माघार नाही आणि माघारीही नाही असा नारा देत प्रचार सुरू केला. पण प्रश्न फक्त माढ्याचा आहे का? तर नाही, साताऱ्यातही अजूनही उदयनराजेंना तिकीट देण्यात आलेलं नाही. उदयनराजेंना राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यास सांगण्यात आले, पण उदयनराजेंनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढणार नसल्याचं सांगितलंय. यावरूनही साताऱ्यात उदयनराजेंचा गट आक्रमक झाल्याचं बोललं जातंय. कोल्हापूर, हातकणंगले आणि सोलापूरमधला उमेदवारही भाजपला अजूनही घोषित करता आलेला नाहीये. इथे सोलापुरातून प्रणिती शिंदे, कोल्हापुरातून शाहू महाराज आणि हातकणंगलेतून राजू शेट्टी अशा उमेदवारांनी प्रचारात आघाडी उघडली, पण भाजपचा मुहूर्त लागलेला नाही. अर्थात पश्चिम दक्षिण महाराष्ट्रातल्या 6 मतदारसंघांपैकी फक्त सांगलीची एक जागा सेना आणि काँग्रेसच्या राड्यात भाजपला अनुकूल ठरताना दिसते. आणि या घडामोडींच्या टोटल इम्पॅक्टमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचा जो बालेकिल्ला भाजपनं हातात घेतला होता तिथंच भाजपला सुरुंग लागू शकतो अशा चर्चा सुरू झाल्यात. पश्चिम दक्षिण महाराष्ट्रातल्या या 6 लोकसभा मतदारसंघात भाजपच्या अडचणी नेमक्या कशा वाढल्यात पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, सोलापूर, माढा आणि सातारा हे पश्चिम दक्षिण महाराष्ट्रातले 6 महत्त्वाचे लोकसभा मतदारसंघ. 2009 मध्ये या 6 लोकसभा मतदारसंघात कोल्हापुरात अपक्ष असणारे सदाशिवराव मंडलिक, हातकणंगल्यातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, सांगलीतून काँग्रेसचे प्रतीक पाटील, सोलापुरातून काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे, माढ्यातून राष्ट्रवादीचे शरद पवार, साताऱ्यातून राष्ट्रवादीचे उदयनराजे भोसले असे खासदार होते. 6 पैकी 2 जागा राष्ट्रवादीकडे, 2 जागा काँग्रेसकडे, तर 1 जागा स्वाभिमानी आणि 1 जागा अपक्ष असणाऱ्या मंडलिकांकडे होती. थोडक्यात यातल्या कोणत्याच जागेवर सेना किंवा भाजपचा खासदार नव्हता. 2014 साली मात्र या काँग्रेस राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागायला सुरुवात झाली. सोलापूरमधून भाजपचे शरद बनसोडे आणि सांगलीतून भाजपचे संजय काका पाटील विजयी झाले आणि 2 जागा भाजपकडे आल्या. माढ्यातून राष्ट्रवादीचे विजयसिंह मोहिते पाटील, साताऱ्यातून राष्ट्रवादीचे उदयनराजे भोसले, कोल्हापुरातून राष्ट्रवादीचे धनंजय महाडिक आणि हातकणंगल्यातून स्वाभिमानीचे राजू शेट्टी विजयी झाले. राजू शेट्टींनी तेव्हा भाजपचा पाठिंबा मिळवला होता. त्यामुळे 2014च्या हिशोबात या 6 जागांचा निकाल 3 राष्ट्रवादी, 1 स्वाभिमानी आणि 2 भाजप असा झाला. खऱ्या अर्थानं भाजपनं 2014 मध्ये या भागात दखलपात्र कामगिरी केली. 2019 साली भाजप आणि सेना युतीनं आणखी फोर्स लावला. स्थानिक राजकारणही पथ्यावर पडत गेलं.
2019 साली कोल्हापुरात सेनेचे संजय मंडलिक, हातकणंगलेतून सेनेचे धैर्यशील माने, सांगलीतून भाजपचे संजय काका पाटील, सोलापुरातून भाजपचे जयसिद्धेश्वर स्वामी, माढ्यातून भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि साताऱ्यातून सुरुवातीला राष्ट्रवादीचे उदयनराजे आणि पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील विजयी झाले. 2019 साली या 6 लोकसभा मतदारसंघात सेना 2 ठिकाणी तर भाजप 3 ठिकाणी विजयी झाली, तर राष्ट्रवादी एका जागेपुरती मर्यादित राहिली. थोडक्यात पाहायचं झालं तर 2009 साली काँग्रेस 2, राष्ट्रवादी 2, अपक्ष आणि स्वाभिमानी प्रत्येकी 1 असं चित्र होतं. तेव्हा भाजप सेनेचं या भागात अस्तित्वही नव्हतं. 2014 साली राष्ट्रवादी 3, भाजप 2 आणि स्वाभिमानी 1 असं चित्र झालं आणि हा सामना जवळपास बरोबरीचा झाला. 2019 साली शिवसेना 2, भाजप 3 आणि राष्ट्रवादी 1 असं चित्र झालं आणि पश्चिम दक्षिण महाराष्ट्रात भाजप शिवसेना प्रस्थापित झाली. आता हा इतिहास पाहिल्यानंतर भाजप या भागात 2009 पासून कशी विस्तारत गेली हे दिसून येतं. त्यामुळे खऱ्या अर्थानं महाराष्ट्र टिकवायचा असेल आणि मोदींची लाट ग्राउंडवर आहे हे प्रस्थापित करायचं असेल तर भाजपसाठी पश्चिम दक्षिण महाराष्ट्रातले हे 6 मतदारसंघ महत्त्वाचे ठरतात. आता मतदारसंघ वाईज सध्या या 6 मतदारसंघांमध्ये नेमकं काय सुरू आहे याचा आढावा घेऊया. सुरुवात करूया कोल्हापूरपासून. कोल्हापूरची जागा गतटर्ममध्ये शिवसेनेला गेली आणि त्याचं प्रमुख कारण होतं बंटी पाटलांनी लावलेली फिल्डिंग. संजय मंडलिक यांना उमेदवारी मिळवून देण्यापासून ते निवडून आणण्यापर्यंतचं काम बंटी पाटलांनी केलं होतं. या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या धनंजय महाडिकांचा पराभव झाला. कोल्हापूर जिल्ह्यातले 3 प्रमुख प्लेयर म्हणजे बंटी पाटील, महाडिक आणि हसन मुश्रीफ. सध्या मुश्रीफ आणि महाडिक हे महायुतीच्या बॅनरमध्ये एकत्र असल्यानं बंटी पाटील बॅकफूटवर गेल्याचं बोललं जात होतं. पण इथून बंटी पाटलांनी शाहू महाराजांचं नाव समोर केलं. काँग्रेसकडून शाहू महाराज हे उमेदवार निश्चित झाले. पण ही जागा शिवसेनेचा शिंदे गट लढवणार की भाजप लढवणार हे अजून निश्चित झालेलं नाही. मुश्रीफ आणि महाडिक हे दोन्ही नेते एक असतानाही बंटी पाटलांनी शाहू महाराजांचं नाव समोर करून इथून भाजपला शह देण्याचं राजकारण केल्याचं बोललं जातंय. थोडक्यात शाहू महाराजांच्या विरोधात कोण हे नॅरेटिव्ह तयार झाल्यानं इथून काँग्रेसनं प्रचारात आघाडी उघडल्याचं दिसू लागले. कोल्हापूर नंतर बोलूया हातकणंगलेबाबत. शेट्टींची भूमिका नेमकी काय हे ठरत नव्हतं. शेट्टी स्वतंत्रपणे लढले असते आणि सामना तिरंगी झाला असता तर निर्माण होणारं चित्र वेगळं ठरू शकत होतं. पण आता मविआ शेट्टींना पाठिंबा देताना दिसू लागले. शेट्टींचा पराभव करू शकेल असा उमेदवार निश्चित करणं ना इथे शिंदे गटाच्या आवाक्यात येताना दिसतंय आणि ना भाजपच्या. शिंदे गटाकडून धैर्यशील मानेंना रिपीट करण्यात आलं तर इथलं राजकारण मराठा जैन असं जातीचं होऊ शकतं.
मात्र जर आवाडे कुटुंबात भाजपनं उमेदवारी दिली तर जैन उमेदवारांमध्ये लढत ठेवून भाजप मराठा मतदारांना आकर्षित करू शकतं असं बोललं जात आहे. मात्र मूळ मुद्दा हाच की निवडणुकांच्या तारखा जाहीर होऊ नये, राजू शेट्टींना शह कोण देणार हे फिक्स ठरलेलं नाही. कधी धैर्यशील मानेंचं नाव समोर येतंय तर कधी विनय कोरे, राहुल आवाडे यांचं नाव समोर येऊ लागले. विरोधकांना उमेदवार ठरवता येत नसल्याचं नॅरेटिव्ह इथेही राजू शेट्टींच्या पथ्यावर पडताना दिसून येत आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो सोलापूरचा. सोलापुरातून कोण हे कोडं भाजपला सोडवता आलेलं नाही. भाजपनं गतटममध्ये 25 जागांवर निवडणूक लढवली होती. त्यापैकी 5 जागा पहिल्या यादीत मागे ठेवण्यात आल्या. या जागांमध्ये मुंबई उत्तर मध्य, गडचिरोली, भंडारा गोंदिया, सोलापूर आणि बारामतीच्या जागेचा समावेश होता. बारामती आणि गडचिरोली अजित पवार गटाकडे जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच भाजपच्या हक्काच्या असणाऱ्या मुंबई उत्तर मध्य आणि सोलापूरचा विषय भाजपला अजूनही मिटवता आलेला नाही हे खरं. इथून प्रणिती शिंदे भाजपमध्ये जातील अशा चर्चा होत्या, पण प्रणिती शिंदेचे सध्याचे दौरे आणि काँग्रेसच्या बाजूची स्टेटमेंट पाहिलीत तर प्रणिती शिंदेच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा संपुष्टात आल्याचं दिसतं. काँग्रेसकडून प्रणिती शिंदे निवडणूक लढवतील अशा चर्चा आहेत, पण भाजपकडून अजूनही तुल्यबळ असं नाव समोर येताना दिसत नाहीये. वंचित आणि मविआची युती झाली तर भाजपसाठी सोलापूर लोकसभा हा कठीण सामना ठरू शकतो. भाजपचे सध्याचे स्टँडिंग खासदार जयसिद्धेश्वर स्वामी जात प्रमाणपत्राच्या आरोपांमुळे निवडणूक लढवू शकणार नाहीत असं बोललं जातंय. थोडक्यात उमेदवारांच्या शोधातच भाजपचा इथला सामना सुरू असून काँग्रेसनं या मतदारसंघातही आघाडी उघडल्याचं दिसून येत आहे. आता बोलूया साताऱ्याच्या जागेबद्दल. साताऱ्यातून उदयनराजेंना तयारी करण्यास सांगण्यात आल्याच्या चर्चा होत्या. उदयनराजेंनीही गाठीभेटींना सुरुवात केली होती, पण ही जागा राष्ट्रवादीला सोडण्यात येईल अशी चर्चा सुरू झाली. दुसऱ्या यादीत उदयनराजेंचं नाव आलं नाही आणि साताऱ्यातून उदयनराजेंच्या कार्यकर्त्यांनी नाराजी नाट्याला सुरुवात केली. भाजपकडून उदयनराजेंना तिकीट फायनल झाल्याचं बोललं गेलं आणि त्यानंतर ही जागा अजित पवार गट लढवणार असल्याचं बोललं गेलं. आता उदयनराजे अजित पवार गटाच्या तिकिटावर निवडणूक लढवणार की अन्य उमेदवार देणार याबाबत अनिश्चितता आहे. उदयनराजे नसतील तर कोण आणि उदयनराजे असतील तर कोणत्या पक्षातून याची खात्री अजूनही मतदारांना नाही. मात्र त्याचवेळी कराडमधून काँग्रेस पक्षाची साथ आणि साताऱ्यातून राष्ट्रवादीचं बळ घेऊन शरद पवारांनी साताऱ्याच्या बाबतीत आपल्या हालचाली सुरू केल्या आहेत. सातारा जिल्ह्याचा जुना कनेक्ट, साताऱ्यात यापूर्वी शरद पवारांनी केलेले यशस्वी राजकीय प्रयोग पाहता शरद पवारांसाठी आजही सातारा सेफ ग्राउंड ठरतं. असं असूनही भाजप इथे अस्थिर असल्याचं दिसून येत आहे. आता बोलूया madha lok sabha मतदारसंघाबाबत. माढ्याचा तिढा वाढतोय की मिटतोय याचा अंदाज ना संभाव्य उमेदवारांना आहे ना मतदारांना. मोहिते पाटलांच्या बंगल्यावर गिरीश महाजन यांना झालेल्या विरोधाचा व्हिडिओ हा भाजपसाठी डॅमेज करणारा ठरला.
धैर्यशील मोहिते पाटलांनी स्वतःचा प्रचार सुरू केल्यानं ते बंडखोरी करणार असं निश्चित समजलं जात आहे. मात्र संस्थात्मक राजकारणाच्या पायामुळे कुठेतरी ही बंडखोरी आटोक्यात आणता येईल याची खात्री भाजपला असावी. रणजित नाईक निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकरांमध्ये मनोमिलन घडवून आल्याचं बोललं जात आहे. मात्र असं मनोमिलन झालं तरी मतांमध्ये पडलेली फूट कशी रोखणार हा प्रश्न भाजप समोर असणारच. उमेदवारी घोषित झाल्यानंतर बड्या नेत्यांकडून झालेला विरोध भाजपच्या उमेदवाराबाबत नकारात्मक वातावरण तयार करताना दिसून आलेलं आहे. इथेही शरद पवारांनी बंडखोर उमेदवारामागे आपली ताकद उभी केली तर भाजप समोरची डोकेदुखी वाढताना दिसून येऊ शकते. आता राहतो तो sangli lok sabha. सांगली लोकसभेतून संजय काका पाटलांच्या उमेदवारीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात होतं. मात्र त्याचसोबत विशाल पाटलांची काँग्रेसकडूनची उमेदवारी निश्चित समजली जात होती. मात्र संजय राऊत आणि राष्ट्रवादीच्या बड्या नेत्याच्या हस्तक्षेपामुळे सांगलीचा तिढा वाढला आणि ही गोष्ट तुर्तास तरी भाजपच्या पथ्यावर पडली. चंद्रहार पाटील की विशाल पाटील, ठाकरे गट की काँग्रेस अशी उमेदवारीची संदिग्धता आल्यानं इथलं चित्र मात्र महायुतीच्या पथ्यावर पडताना दिसतंय. मात्र विशाल पाटलांना काँग्रेसनं उमेदवारी द्यावी म्हणून मल्लिकार्जुन खरगेंची भेट विश्वजित कदमांनी घेतली. यामुळे जिल्ह्यातलं काँग्रेस एक आहे. विशेषतः कदम गट यावेळी विशाल पाटलांच्या मागे ताकदीने उभा आहे हे नॅरेटिव्ह तयार झालं. याचाच फायदा कदाचित काँग्रेस उचलू शकतं. थोडक्यात या 6 लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेतला तर 2019 साली काँग्रेस राष्ट्रवादीचा अभेद्य बालेकिल्ला फोडून ज्या महायुतीनं इथून 6 पैकी 5 जागा निवडून आणल्या, तिथे आज महायुती 6 पैकी 6 जागांवर बॅकफुटला दिसू लागली आहे असं म्हणता येतं. तरीही 7 मे रोजी मतदान असल्यानं 1.5 महिन्यांचा पुरेसा अवधी भाजप हायकमांडसाठी किती डॅमेज कंट्रोल करू शकणारा ठरतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.